नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माजी, यांची आज 92वी जयंती. ही जयंती आज प्रेरणा दिन म्हणून साजरी केली जाते. या प्रेरणा दिनाच्या अनुषंगाने मालेगावकरांचा सत्याग्रह साप्ताहिक यामध्ये अतिशय सुंदर असा लेख आलेला आहे पप्पासाहेबांच्या संदर्भात. तो लेख मी आज आपणापर्यंत पोचवत आहे. प्रेरणा दिन विशेषांक 2023. महाराष्ट्र राज्याचे शालेय व उच्च शिक्षण, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, ऊर्जा, पाटबंधारे, दारूबंदी, फलोद्यान अशा विविध खात्यांच्या कॅबिनेट मंत्रिपदासह नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भूषविलेल्या, ज्यांच्या प्रेरणेने साप्ताहिक सत्याग्रह आज 23 वर्षाचा झाला, ते आमचे प्रेरणास्थान श्रद्धेय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या 92व्या जयंती प्रेरणा दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करून हा प्रेरणा दिन विशेषांक आपणास समर्पित करीत आहोत. आजच्या या प्रेरणा दिनाच्या संदर्भात डॉक्टर बळीरामजी हिरे यांचं चरित्र आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेणार आहोत. स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे साहेब अमर रहे. यांचा जन्म 16 डिसेंबर 1931 साली निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. त्यांची आई भागाई व वडील वामनराव श्रीपतराव हिरे होते. 1945मध्ये डॉक्टर बळीरामजी हिरे यांनी इयत्ता 7वी व्हॉलंटरी परीक्षा उत्तीर्ण केली. 1950मध्ये रुंगठा हायस्कूल नाशिक येथे त्यांचं मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले. 1952मध्ये पुण्याच्या BJ medical कॉलेजात MBBSला प्रवेश मिळवला. बघा, त्या काळात त्यांनी MBBS केलं. त्यानंतर 8 मार्च 1952मध्ये दाभाडी, तालुका मालेगाव येथील प्रतिष्ठित प्रगतशील शेतकरी कैलासवासी बाबूराव भिकाजी निकम यांच्या सुकन्या इंदिराताई यांच्याशी ते विवाहबद्ध झाले.
1957मध्ये MBBS प्रथम श्रेणीत ते उत्तीर्ण झाले. 8 मे 1959 कर्मवीर भाऊसाहेब हिरेंच्या हस्ते मामलेदार गल्लीत त्यांच्या दवाखान्याचं उद्घाटन झालं आणि वैद्यकीय सेवेला त्यांनी प्रारंभ केला. गरिबांचे डॉक्टर, गरीब जनतेला वैद्यकीय सेवा त्यावेळेस सहजासहजी मिळत नव्हती आणि त्यासाठी त्यांनी मोठ्या शहरामध्ये दवाखाना न टाकता छोट्या गावामध्येच, मालेगावातच त्यांनी आपला स्वतःचा दवाखाना सुरू केला आणि गोरगरिबांना औषधोपचार देण्याचं अतिशय पुण्याचं काम त्यांनी सुरू केलं. रात्री पहाटे कोणाचाही फोन आला एखाद्या पेशंटचा तर लगेच ते वेळ काळ काही न पाहता त्या पेशंटकडनं आपल्याला पैसा मिळेल की नाही याची पर्वाही न करता ते त्यावेळेस त्याचा जीव वाचवण्यासाठी त्या खेडोपाडी सायकलीवर जायचे आणि त्याला उपचार करायचे. अशा पद्धतीने त्यांनी खूप सारी माणसं एकत्रित केलेली होती, समाजकार्य केलेलं होतं. त्यानंतर 1960मध्ये लायन्स क्लब व अन्य संस्थांच्या माध्यमातून ते समाजकारणामध्ये उतरले. 1962मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये, इंदिरा काँग्रेस या पक्षामध्ये सहभाग घेतला आणि सक्रिय अशी कामगिरी त्यांनी तेथेही करून दाखवली. त्यानंतर 1969मध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी ते विजयी झाले. 1972मध्ये काँग्रेस पक्षातील कार्य व वैद्यकीय सेवेतून मिळालेला लौकिक यामुळे दाभाडी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी व प्रचंड मताधिक्यांनी ते विजयी झाले. 1975मध्ये England, France, Italy, Switzerland, Holland, Germany या देशांचा त्यांनी दौरा केला. तेथील परिस्थिती जाणून घेतली. 1975मध्ये कर्मवीर भाऊसाहेब हिरेंच्या 25व्या पुण्यतिथीनिमित्त स्मरणांजली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमास भाऊसाहेबांचे मित्र व प्रांतिक काँग्रेसचे अध्यक्ष कैलासवासी PK Sawant, आरोग्यमंत्री कैलासवासी KM Patil आदींनी उपस्थिती दाखवलेली होती.
कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्ट समितीची त्यांनी 1975मध्येच स्थापना केली आणि गोरगरिबांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचं त्यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांनी खेडोपाडी शाळा काढल्या. जे सुशिक्षित बेरोजगार होते त्यांना त्यांनी नोकऱ्या दिल्या आणि आपला हा वसा पुढं वाढवण्यास सांगितलं. 1978मध्ये स्वर्गीय इंदिराजींनी इंदिरा काँग्रेसची स्थापना करताच नाशिक जिल्ह्यातही पप्पासाहेबांनी म्हणजेच डॉक्टर साहेबांनी काँग्रेसची स्थापना करून पक्ष संघटन व वाढीसाठी कठोर परिश्रम केले. 1978मध्ये इंदिराजींकडून पक्षकार्याची दखल घेतल्यामुळे दाभाडी विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी व प्रचंड मतांनी विजयी झाले आणि त्याचमुळे वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात शालेय व उच्च शिक्षण खात्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांचा समावेश झाला. तेथेही त्यांनी गरिबांना विसरले नाहीत आणि गरिबांसाठी जेवढ्या काही योजना राबवता येतील तेवढ्या योजना त्यांनी आपल्या आमदारपद निभावताना केल्या. 1980मध्ये बॅरिस्टर अ. र. अंतुले, बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात शिक्षण, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाटबंधारे, नगरविकास, ऊर्जा, दारूबंदी, फलोद्यान इत्यादी विविध खात्यांच्या कॅबिनेट मंत्रिपदाचा बहुमान त्यांनी मिळवला. 1981मध्ये महाराष्ट्र शासनातर्फे चीन येथे लोकसंख्या वाढ व त्यामुळे विकासावर होणारे अनिष्ट परिणाम या विषयावरील जागतिक परिषदेसाठी त्यांची निवड झाली. याच वर्षी बीजिंग, हाँगकाँग व थायलंड या देशांनाही त्यांनी भेट दिली. 1985 साली भारत रशिया मैत्रीतून सांस्कृतिक विकास या उद्दिष्ट हेतूने भारतीय शिष्टमंडळात रशिया दौऱ्यासाठी त्यांची निवड झाली. 1990मध्ये विधान परिषद सदस्य म्हणून राज्यपालांकडून डॉक्टर हिरेंची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर 1996 ते 2015 या काळात ते सामाजिक कार्यात व्यस्त झाले आणि हे सामाजिक कार्य त्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत सोडलं नाही. शेवटपर्यंत त्यांनी माणसं जपली, माणसांची दुःख जाणली आणि जास्तीत जास्त लोकांना नोकरी कशी देता येईल, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये कसं समाविष्ट करून घेता येईल, लोकांचं आरोग्य कसं व्यवस्थित राहील यासाठी त्यांनी लोकांना उपदेश दिले, मार्गदर्शन दिले.
आणि 11 एप्रिल 2015 साली अशा या हिऱ्याचा मृत्यू झाला आणि अशा या डॉक्टर बळीरामजी हिरे आमचे प्रेरणास्थान पप्पासाहेब यांना आम्हा सर्वांकडनं भावपूर्ण आदरांजली. आजचा हा दिवस सर्व मालेगावकरांसाठी अतिशय प्रेरणादायी ठरतो. पप्पासाहेबांनी आजपर्यंत जे काही कार्य केलं त्या कार्याचं ऋण फेडण्यासाठी त्यांनी उभारलेले ज्या काही शैक्षणिक संस्था असतील, बाजारपेठा असतील, कॉलेजेस असतील, या ठिकाणचे सर्व विद्यार्थी आणि तेथील कर्मचारी वृंद त्यांना अतिशय मोठ्या मनाने भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली वाहत असतात. बघा, या त्यांच्या कार्याची पावती आपल्याला ह्या पुरवणीच्या माध्यमातून सहज मिळेल. आजच्या या दिवशी भावूक होऊन सर्व ही कर्मचारी मंडळी, विद्यार्थी त्यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होतात आणि त्यांना प्रेमाने आदरांजली वाहतात. त्याचबरोबर पुढील काळासाठी त्यांच्याकडनं भावपूर्ण असं बळ घेतात, प्रेरणा घेतात आणि अजून त्यांच्यासारखंच लढत राहतात. त्याचबरोबर 16 डिसेंबर हा त्यांचा जन्मदिन संपूर्ण मालेगावात, मालेगाव तालुक्यात एक प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. आज या प्रेरणा दिनाच्या निमित्ताने सर्वच शाखांमध्ये, सर्व शाळांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा राबवल्या जातात. प्रत्येक शाळेमध्ये कुठली ना कुठली स्पर्धा घेतली जाते आणि तेथील विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली जाते. त्यांच्या माध्यमातून पप्पांसारखं कार्य करण्याची स्फूर्ती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली जाते. त्याचबरोबर पप्पासाहेबांच्या धर्मपत्नी श्रीमती इंदिराताई याही त्यांच्यासारख्याच, त्यांचंही कार्य अखंडपणे आजही सुरूच आहे. पप्पांच्या पावलावर पाऊल ठेवून त्याही आज असंच कठीण असं परिश्रम करतायत, समाजासाठी कार्य करतायत. त्यांचे चिरंजीव माननीय श्री प्रसाद बळीरामजी हिरे हे सुद्धा आपल्या वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवून समाजकार्यामध्ये अग्रेसर असे आहेत आणि त्यांच्याच प्रेरणेने पप्पांनी जे काही काम सुरू केलं ते काम आज श्रीमती इंदिराताई आणि बापूसाहेब पुढं नेत आहेत आणि त्यांच्या पाठीशी सर्व मालेगावकर त्या ठिकाणी उभे राहतात, त्यांच्या मागे त्यांचं बळ बनून राहतात, त्यांची प्रेरणा घेऊन पुढं जातात आणि जेवढं काही समाजकार्य करता येईल, जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांना घडवता येईल तेवढं घडवण्याचं काम त्यांच्या ह्या संस्थांच्या माध्यमातून चाललेलं आहे. अगदी पिढ्यानपिढ्या, घरं ना घरं, चुलीसुद्धा खूप साऱ्या यांच्यामुळेच पेटतात. खूप सारे विद्यार्थी आज मोठे झालेले आहेत या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेऊन आणि आजही ते संस्थेत येऊन आपल्या जुन्या शाळेला विसरलेले नाहीत. त्यांच्या या प्रेरणा दिनाच्या दिवशी ते येतात आणि छोट्या छोट्या चिमुकल्या बालकांना काहीतरी भेटवस्तू, टॉफी देऊन जातात आणि त्यांचीच ही प्रेरणा ही छोटी बालकं पाहतात आणि भविष्यात ते सुद्धा असंच सुंदर असं समाजकार्य या विभूतींमुळे नक्कीच करतील. असे होते आमचे हे स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे. आणि आज त्यांच्या या 92व्या जयंतीच्या निमित्ताने 16 डिसेंबर या दिवशी प्रेरणा दिन हा संपूर्ण मालेगाव तालुक्यात साजरा केला जातो आणि त्या ठिकाणी पप्पासाहेबांना अतिशय भावपूर्ण अशी आदरांजली वाहिली जाते. जवळपास 15 दिवस त्यांच्याबद्दल, त्यांच्या कार्याचा आढावा सर्व शाखांमधून, शाळांमधून, कार्यालयांमधून घेतला जातो आणि त्यांच्या आठवणींचा उजाळा घेऊन पुढील वर्षासाठी अजून जोमाने सर्वजण कार्यरत राहतात. तीर्थस्वरूप पप्पा, तुमचे सदैव स्मरण हीच आमच्यासाठी खरी प्रेरणा. आमचे प्रेरणास्थान डॉक्टर बळीरामजी हिरे यांची 92वी जयंती 16 डिसेंबर प्रेरणा दिनानिमित्त विनम्र अभिवादन. कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका ट्रस्टच्या सर्व शाखांमधले हे कर्मचारी वृंद आहेत आणि त्यांनी अतिशय भावपूर्ण होऊन पप्पासाहेबांना या दिवशी आदरांजली वाहिलेली आणि त्यांच्या कार्याचा वसा पुढं नेण्यासाठी ते तत्पर आहेत, तयार आहेत. Thank you.